नमस्कार मंडळी, आता पक्षी यायला बघा एकच दिवस आहे मध्ये. आज पंचवीस तारीख आहे आणि एकदम धावपळीत अशी आमची तयारी चालू आहे. खूप गडबड चालू आहे. पाण्याचे भांडे धुवून झाले, आता खाद्याचे भांडे धुतोय, ते पण होत आलेले आहेत. तुमच्यासमोर जे दिसते तेवढेच थोडेसे राहिलेले आहेत. पूर्ण दिवस गेला बघा ते भांडे घासायला. अर्ध शेड धुवून झाले. जी सुरुवातीला तयारी लागती ती आता आज आम्हाला पूर्ण करायची आहे.
कुणाला कोंबडी खत पाहिजे असेल राहुरी तालुक्यामधून तर नक्की कमेंट्स करा, कारण बाकीचे सगळे बंधू विचारतायत काय रेट आहे, सगळी चौकशी करतात, पण मला माहिती आहे कारण ती नेण्या न्यायला परवडणारं नाही आहे इतक्या लांब. आणि गोणी आमची साठ किलोची आहे. आता साठ किलोमध्ये सरासरी पस्तीस चाळीस किलोपेक्षा जास्त खत बसतं. तर शंभर रुपये गोणी हा दर आहे आमच्याकडे. एकशे दहा पण आहे काही ठिकाणी, पण आम्ही सरासरी शंभरच धरलेले आहेत, कारण आपल्याला पैसे आपले गुंतवलेले मोकळे करायचे आहेत. दोन्ही लॉटचं खत राहिलेलं आहे आणि त्याला कारणही तसं आहे, ह्या वर्षी पाऊस नाही खरं, त्यामुळं ऊस ज्यांच्याकडे आहे तर त्यांनी अगदी कमी प्रमाणात, जे लोक शंभर गोण्या नेत होते ते आता पन्नास पन्नासच नेऊ राहिले. आणि आम्ही त्या दिवशी गावाला गेलो होतो, माफ करा गावाला नाही देवाला गेलो होतो चिंचाळ्याला, तर त्या भागात पण ताराबाद त्या भागात तर त्या भागांमध्ये पण इतक्या खताच्या थप्प्याचे थप्प्या लागलेल्या आहेत. मग मला असं वाटलं चला आपल्या एका लॉटच्या खतासाठी का होईना आपल्याला गिऱ्हाईक भेटलेलं आहे. आणि आता अजून एकशे पन्नास गोण्या शिल्लक आहेत. राहुरी तालुक्यांमधून खरंच कुणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट्स करा, योग्य दरात देऊ. हात ना हात गेलाय भांडे घासून, दिवसभर आज भांडे घासतोय. झाले एकदाचे आमचे भांडे घासून. आम्हाला भांडे घासेपर्यंत मुलांनी सगळे पाण्याचे भांडे जोडलेत. आता शेड राहिले थोडं धुवायचं, तर ते नंतर धुणार आहे, नंतर म्हणजे उद्या. जी आपल्याला अगोदर तयारी लागते ती तर आता पूर्ण झाली. आता फक्त तूस येईन उद्या, तूस पसरायची. ह्यावेळेस काय ब्रोडिंगचे पडदे लावायचे नाही आहेत, त्याच्यामुळं हे आहे असेच ठेवलेत आम्ही. साईडचे पडदे सकाळीच धुवायचेत, ते भाऊ धुणार आहे. आता हे पाच गाळे फक्त राहिले धुवायचं.
इकडं धुवून झालं आहे सगळं. पाण्याचे भांडे मुलांनी जोडलेत, तर ते कशासाठी जोडलेत? आता टाकीमध्ये ओझो प्लस टाकायचं आहे. ॲसिड असतं, जेणेकरून पाण्याचे जे पाईप आहेत ते, पाण्याच्या नळ्या आणि पाण्याचे भांडे धुवून निघतील. आता तो गेला वरती औषध टाकायला. खत बघा, ह्या वेळच्या खताला मागणी भरपूर आहे, कारण हे पंचावन्न दिवसाचं खत आहे आणि ते दिलेलं आहे. पहिलं जे खत राहिलं आहे तर त्याची आता गिरायकाची वाट बघतोय.
माझा लाडाचा बंडू. मंडळी, बंडू बघा किती मोठं झालं, दिसतोय ना? हाय ना बंडू? <laughs> बंडू बोलतो बरं का. आपण काही म्हणलं ना तुला खायचं का, म्याव करतो. हाय ना बंडू? बंडू बोलतो ना? बंडू तू बोलतो? बोल बरं. पापडी खायची तुला? पापडी खायची? पापडी खायची? कशाला नाही, पण पापडी खायची म्हणलं का लगेच म्याव म्याव करतोय. पापडी खायची तुला बंडू? पापडी खायची? <laughs> बंडू, तुझ्या बापाचं काय गठुडं आहे का? मेल्या मेल्या. हा ते बघा. ए गप ना. तिकडं दुधाची वाटी भरून ठेवली. ते बघा, नुसतं सांगितलं दुधाची वाटी भरून ठेवली तरी गेलंय. आता आम्ही निघालोय मळ्यात, पिशवी भरली आणि ह्या नालायकाला फक्त काहीतरी पिशव्या कुरतडायच्या, गाद्या कुरतडायच्या. हे पिशवीची बघा कशी वाट लावली, सगळी फाडून टाकली आहे बघा. काय ठेवलंय का?